नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण घरदर्शक शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सिंहाची गुहा, मुंग्यांचे वारूळ, सापाचे बीळ, म्हशीचा गोठा, घोड्याचा तबेला किंवा पागा, माणसाचे घर, गाईचा गोठा, उंदराचे बीळ, उंटाचा पिलखाना, हत्तीचा हत्तीखाना किंवा अंबरखाना, वाघाची गुहा, वटवाघूळ पडक्या भिंती, कावळ्याचे घरटे, शेळीचा कोंडवाडा, माकड झाडावर, पोपटाची डोली किंवा पिंजरा, कोंबडीचे खुराडे, चिमणीचे घरटे, सुगरणीचा खोपा, मधमाशाचे पोळे, कोळ्याचे जाळे, घुबडाची ढोली, डुकराचा डुक्करवाडा, पक्ष्यांचे घरटे, मेंढी मेंढवाडा, मासा पाण्यात, अस्वल डोंगर कपारीत, मोर झाडावर, विंचू दगडाच्या फटीत, सशाचे बीळ.